सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड कोंडुरे देऊळवाडी येथील प्रभाकर मुळीक या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झाले. एकूण चार जण यात जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. पाहूयात. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड कोंडुरे येथील शेतकऱ्यांवरती बिबट्यानं हल्ला केला. यात चार शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. मळेवाड प्राथमिक उपकेंद्रात प्रथमोपचार करून त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे पाठवण्यात आलंय. घटनास्थळी उपवनसंरक्षक, वनविभाग कर्मचारी, पोलीस दाखल झाले आहेत. मळेवाड येथील बिबट्याच्या हल्ल्यात प्रभाकर राऊळ, सूर्यकांत सावंत, पंढरी आजगावकर, आनंद न्हावी हे चार शेतकरी गंभीर जखमी झाले. अधिक उपचारांसाठी त्यांना गोवा बांबोळी येथे रवाना करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच उपवन संरक्षक मिलिश शर्मा मळेवाड येथे रवाना झाले आहेत. मळेवाड येथील प्रभाकर मुळीक यांच्या घरामागे कुत्रा व मांजराला आपला भक्ष्य करण्यासाठी बिबट्या आला होता. मुळीक यांना घराच्या मागच्या बाजूला कोणाची तरी चाहूल लागल्यानं त्यांनी दरवाजा उघडला असता त्यांच्यासमोरच बिबट्या दिसला. यावेळी बिबट्यानं मुळीक यांच्यावरती हल्ला चढवत पंजाचा मारा केला. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मुळीक यांनी आरडाओरडा करताच बिबट्यानं तेथून पलायन केलं. यानंतर जखमी मुळीक यांना उपचारासाठी मळेवाड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आलं. याच दरम्यान देऊळवाडी येथील सूर्यकांत सावंत यांच्यावरती बिबट्यानं हल्ला चढवत त्यांना ओढून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी त्यांना बिबट्याच्या तावडीतून सोडवलं. यावेळी त्या ग्रामस्थांमधील पंढरी आजगावकर, आनंद न्हावी यांना बिबट्यानं जखमी केलं. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. यानंतर वनविभागासह रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. दिवसाढवळ्या भरवस्तीत येऊन बिबट्यानं हल्ला केल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण आहे. मुळीक यांच्या घरामागील बागेत चारही बाजूला पावसाचं पाणी साचलं असल्यानं बिबट्यास पाण्यातून बागेबाहेर जाणं कठीण आहे. त्यामुळे तो बागेतच असावा असा अंदाज स्थानिक ग्रामस्थांनी वर्तवला आहे. वनविभागानं बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी केली जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.